संजय पवार यांचा 30वा स्मृतिदिन मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज विटा येथील बाळकृष्ण रावजी मोहिते यांना सभागृहात संजय स्मृतिदिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माननीय प्राचार्य श्री जाधव सर यांनी केलं. विद्यार्थी मनोगतात कुमारी कोमल माळी 12वी कला, कुमारी सिद्धिका मुल्ला 12वी विज्ञान या विद्यार्थिनींनी संजय पवार यांचा जीवनपट सांगितला. शिक्षक मनोगत श्री पाटील GN sir यांनी त्यांचे वडील व त्यांचे कुटुंब, त्यांचे असणारे दातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व कशा प्रकारचं आहे आणि याच दातृत्वातून सध्या उभे असलेली संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेजची इमारत ही एक पुढील पिढीसाठी चांगल्या प्रकारची एक स्मृती ठरणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री सूर्यवंशी MB नाना, माजी विभागीय अधिकारी, रयत शिक्षण संस्था दक्षिण विभाग सांगली यांनी आपल्या मनोगतात सर्व विद्यार्थ्यांनी चांगले शिकून आपण आपल्या आई वडिलांचे व शाळेचे नाव असंच मोठं करावं असं विद्यार्थ्यांना आवाहन केलं. अध्यक्षीय मनोगत माननीय श्री माधवरावदादा मोहिते, विभागीय अधिकारी, रयत शिक्षण संस्था दक्षिण विभाग सांगली यांनी आपल्या मनोगतात आजची मुलं सुशिक्षित म्हणावीत का असा प्रश्न सर्वांना विचारला व त्याचं उत्तर नाही असं आलं. कारण आज बरेच मुलं आपल्या वृद्ध आईवडिलांना अनाथाश्रमाची वाट दाखवतात. त्या पद्धतीचं कृत्य मुलांनी करू नये, त्यासाठी भारतीय संस्कृतीतील एकत्र कुटुंब पद्धती जोपासली पाहिजे, हीच खरी काळाची गरज आहे असं मत व्यक्त केलं. आभार माननीय श्री पाटील SB यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमार बोहरे SB madam यांनी केलं. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माननीय श्री सुभाष बापू पाटील, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक काळे सर, ज्युनियर कॉलेजमधील सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. अशा प्रकारे संजय भगवानराव पवार स्मृतिदिन कार्यक्रम संपन्न झाला. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.